नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे वालपापडी. हा वेगळा प्रकार आहे वालपापडीचा. तुम्ही कधी पाहिला आहे का? अशी थोडीशी जांभळी आणि हिरवी ह्या प्रकारे ही शेंग असते आणि अगदी कोवळी लसलसीत आहे. त्यापासून आपल्याला भन्नाट रेसिपी बनवायची आहे. ही रेसिपी अगदी नवीन आहे, तुम्ही कधी पाहिलीही नसेल. छान ह्या गावरान शेंगा आहेत, गावाला गेले होते तेव्हा घेऊन आलेले. आता ह्यापासून मी रेसिपी तुम्हाला माझ्या मैत्रिणीने शिकवली आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आधी तुम्हाला ह्या शेंगा सोलायच्या कशा त्या दाखवणार आहे. मध्ये असं आपल्याला सोलून घ्यायचं आहे, पूर्ण सोलायचं नाही, फक्त आपल्याला वरून खोलून त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहे आणि छान बास्केटसारखंच ठेवायचं आहे. हे पहा, आपल्याला हे कशासाठी ठेवायचं आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, तुकडे करायचे नाही. यूट्यूबवर अगदी नवीन रेसिपी आहे. आता आपले झालेले आहे सगळ्या शेंगांचे तसे करून. आता पॅन ठेवणार आहे लोखंडाचा आणि त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या, वाटाणे अर्धी वाटी ओले शेंगांमधले, लसणाच्या पाकळ्या 4-5-6, सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि मक्याचे दाणे अर्धी वाटी. आता मैत्रिणींनो, सीझन आहे, मका वाटाणा खूप साऱ्या भाज्या ताज्या आणि फ्रेश, त्यातलाच एक वाटाणे आणि मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आल्याचा तुकडाही घातलेला आहे भाजायला. हे सगळं भाजून आपल्याला ह्याचं क्रश करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे छान भाजलं जातं आणि परतलं जातं. मका आणि वाटाणे ओले आहेत त्यामुळे पटकन शिजले जातात आणि भाजलेही जातात. आपल्याला जास्त वेळ परतायची गरजही लागत नाही, फक्त कच्चा पण जाण्यासाठी आपण परतून घेणार आहे. आता झालेलं आहे, काढून घ्यायचं आहे आणि थंड करून क्रश करून घ्यायचं आहे.
तुम्ही कधीच ही रेसिपी पाहिली नसेल मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल तुम्हाला आपल्याला काय बनवायचं आहे आणि ह्या शेंगांपासून अगदी नवीन रेसिपी. आता काढून थंड करायला ठेवलेलं आहे वाटाणे आणि मका. आता त्याच पॅनमध्ये आपण घालून घेणार आहे 2 चमचे बेसन पीठ. तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पिठाचा कच्चापणा जाईल आणि बेसन पीठ भाजल्याशिवाय घालायचं नाही. आता आपलं मिश्रण थंड झालेलं असेल ते आपण क्रश करून घेऊ. वाटाणे, मिरची, आलं आणि लसूण, मक्याचे दाणे. हे पहा, क्रश करून घेतलेलं आहे, अगदी बारीक वाटलेलं नाही आहे आणि थोडंसं मोठंच ठेवलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला बेसन पिठात घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. हे आहे घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, धणा जिरा पावडर आणि हळद, चवीनुसार मीठ आणि मसाले सगळ्या ह्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. सुंदर ही रेसिपी होते मैत्रिणींनो, ताटाची शोभा तर वाढवते पण खायलाही तेवढीच खमंग. कोणी पाहुणे आले तर ही रेसिपी नक्की ताटामध्ये बघून कमालच करतील आणि तुम्हाला शाबासकीही मिळेल. आता हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर ओल्या खोबऱ्याचं 2 चमचे असं घालून घ्यायचं आहे. ओला नारळ खवलेला आहे तो 2 चमचे घालून घेतलेला आहे आणि तो सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. मैत्रिणी, तुम्हाला रेसिपी कळले का? इथपर्यंत मी दाखवलेली नक्कीच कळली नसेल. आता एकजीव मसाले झालेत सगळे आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आता थंड थोडं करून घ्यायचं आणि नाही केलं तरी चालेल, थोडंसं गरम राहिलं तरी चालेल. आपल्या शेंगा निसून टिपून छान स्वच्छ धुवूनही घेतलेल्या आहेत. आता आपलं मिश्रण थंड थंड झालेलं आहे आणि आपण हे बास्केटसारखं ठेवलेलं आहे शेंगा, त्याच्यामध्ये हे आपले मिश्रण भरून घ्यायचं आहे. सुंदर रेसिपी होते ही आणि अगदी नवीन रेसिपी. चाळण एक घेतलेली आहे, त्याच्यात ठेवून घ्यायची आहे.
तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली का आणि केले का? नसली केली तर नक्की ट्राय करा. अगदी ताटात ठेवताच शिल्लक राहणार नाही आणि पाहुण्यांना तर इतकी आवडेल का तुम्हाला शाबासकी दिल्याशिवाय राहणार नाही. आता सगळे असेच मी भरून घेते शेंगा आणि पुढे काय करायचे ते पाहू. झालेले आहे सगळ्या शेंगा भरून पहा आपले त्याच्यामध्ये मसाला केलेला. आता आपल्याला ह्या शेंगा चाळणीत ठेवून घेतलेल्या आहे आणि आपण गॅसकडे जाऊ. गॅसवरती मी ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे ग्लासभर आणि चाळण त्याच्यावर ठेवून द्यायची आहे शेंगा वाफवायसाठी. कोवळ्या शेंगा आहेत, दाणेसुद्धा अगदी कोवळे आहेत, त्याच्यामुळे शिजायला काहीही वेळ लागत नाही. आपलं आतलं मिश्रणसुद्धा आपण परतून घेतल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. हे पहा, झालेलं आहे आपलं मिश्रण हे सगळं व्यवस्थित शिजून. आणि तुम्हाला जर असंच खायचं असेल तरीसुद्धा खाऊ शकता, पण मी त्याला फोडणी देणार आहे, म्हणजे अगदी अप्रतिम ही रेसिपी तयार होते. थोडं थंड करून घेऊ आणि नंतर फोडणी देऊ, म्हणजे एकमेकांना चिटकत नाही. छान अशा सुटसुटीत शेंगा तयार होतात. हे पहा, आता एक भांडं परत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरी मोहरीची आपण फोडणी देऊ. हिंगही घालू, म्हणजे अप्रतिम स्वाद येतो त्याचा. मैत्रिणींनो, तेल गरम झालेलं आहे आणि जिरी मोहरी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडासा बेडगी मिरची किंवा आपलं काश्मीरी मसाला घालून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये परतायचा आहे. तेलात परतल्यानंतर कलर सुंदर येतो आपल्या ह्या रेसिपीला आणि शेंगांना. दिसायला अप्रतिम दिसतात आणि खायलाही तेवढ्याच सुंदर लागतात. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण शेंगांमध्ये जे मिश्रण भरलेलं आहे ते इतकं अप्रतिम लागतं का जिभेवरची चव नक्कीच रेंगाळत राहील आणि विसरणारही नाही.
अगदी नवीन रेसिपी आहे. तुम्ही जर करून पाहिली तर खूपच आवडेल. आमच्या घरामध्ये तर सगळ्यांना आवडली, तुम्हालाही आवडेल. आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. अगदी नवीन रेसिपी. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत शेंगेचा हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, आपलं स्टफिंग इतकं भारी झालं आहे का ते अजिबात शेंगाला सोडत नाही. आणि शेंगसुद्धा नुसती तुम्ही खाल्ली स्टार्टर म्हणून तरीसुद्धा चांगलंच लागणार आहे. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.